हाय फ्रेंड स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये साडी हा स्त्रियांचा सर्वात लाडका आणि आवडता असा कपड्याचा प्रकार आहे कोणत्याही शुभप्रसंगी सणावारा सा साडी नेसणे महिला अधिक पसंत करतात भारतात अनेक प्रकारच्या साड्या मिळतात या सर्व साड्यांची युनिक डिझाईन आणि पॅटर्न असतात इतकेच नाही तर प्रत्येक साडीचे काही ना काही वैशिष्ट्य आहे साड्यांची महाराणी म्हणून ज्याची ओळख आहे ती म्हणजे पैठणी साडी पैठणी साडीचे आकर्षण हे प्रत्येकीलाच असते पैठणीचा काठ आणि त्याचा प्रकार कितीही कॉमन झाला तरी तो एव्हरग्रीन असा प्रकार आहे हल्ली पैठणीमध्येही नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न मॉडर्न कलर पाहायला मिळतात तर मैत्रीणो आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेटेस्ट असे चार साड्यांचे प्रकार पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल इरकल सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्यांना एक वेगळीच प्रकारची शाईन असते या साड्या कॉन्ट्रास्टिंग जरी काठांमध्ये येतात आणि साडीच्या काठावर टेम्पल जरी डिझाईन केलेली असते पारंपारिक रिच कलरमध्ये या साड्या असून साडीचा पदर ही ब्युटीफुल रिच जरी वर्कमध्ये येतो या साड्यांवर हेवी डिझायनर वर्कचे जरी जॅकवर्डचे थ्री डी वर्कचे ब्लाउज तुम्ही स्टाईल करून या साडीमध्ये आणखीनच ब्युटिफुल दिसू शकता जर तुम्हाला पारंपारिक पैठणी साडी हवी असेल तर ही लेटेस्ट पॅटर्नची साडी खूपच सुंदर दिसते या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता नंबर दोन सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा डिझायनर पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत या संपूर्ण साडीवर बांधणीचे युनिक डिझाईन वर्क आपल्याला पाहायला मिळते या साड्या कॉपर जरी काठांमध्ये येतात या साडीच्या काठावर मल्टी कलरमध्ये टर्निंग पिकॉकचे डिझाईन वर्ग केलेले आहे जे खूपच आकर्षक दिसते संपूर्ण साडीवरील बांधणी प्रिंट देखील मल्टी कलरमध्ये दे असल्याने खूपच सुंदर दिसते या साडीमधील सर्वच कलर आकर्षक आणि गडद आहेत पैठणी साड्यांमध्ये सेमी पैठणी हॅल्यूम मशीन मेड असे अनेक प्रकार असतात त्यानुसार या साडींची किंमत ठरते घरी पैठणी ही दहा हजारांच्या पासून पुढे मिळते काही साड्यांमध्ये सोन्याचे जरीही लावलेली असते पैठणीमध्ये असे कमी बजेटमधील डिझायनर पैठणीचे प्रकारही अधिक अट्रॅक्टिव्ह आणि सुंदर दिसतात या साड्या कमी बजेटमध्ये असून रिच आणि क्लासिक लुक देतात या साड्या पंधराशे ते दोन हजारच्या रेंजमध्ये आहेत नंबर तीन सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा कांचीपुरम सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत या साड्यांवर शाईन असल्यामुळे या साड्या ग्लॅमरस लुक देतात आणि उन्हामध्ये या साड्यांना एक वेगळीच चकाकी येते या साडीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या साडीचे मोठे आणि कॉन्ट्रास्टिंग काठ या संपूर्ण साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये फ्लावर डिझाईन वर्क केलेले आहे अशा आकर्षक डिझाईनच्या साड्या नेसल्यावर अंगावर खूपच खुलून दिसतात या साड्यांसोबत टेम्पल ज्वेलरी अप्रतिम दिसते वेडिंग सीझनमध्ये अशा साड्या खास नेसल्या जातात नंबर चार सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा ब्युटिफुल डोला क्रिप सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत ही, ही संपूर्ण साडी सुंदर अशा मिनाकारी आणि विमिंग डिझाईनमध्ये येते या साडीच्या काठाला गोटापट्टी वर्क का आहे या साडीवर कॉन्ट्रास्टिंग ब्लाउज पीसही येतो या साड्या स्टायलिश आणि क्लासी दिसतात जर तुम्हाला नेहमीच्या काठपदर साड्या निसून आला असेल तर अशा न्यू डिझाईनच्या आणि पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता या साड्या तुम्हाला नेहमीपेक्षा हटके लूक नक्कीच देऊ शकतात तर मैत्रीण नो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवीन ट्रेंडिंग व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शहजाईल बेल ऐकॉन क्लिक करा धन्यवाद